कुरझडी जामठा ग्रामपंचायत कार्यालय अनावश्यक झाडांच्या विळख्यात. ग्रामपंचायत कार्यालय परिसरात कचराच कचरा, ग्रामसचिव मात्र करतात तरी काय? वर्धा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या नजीकचे कुरझडी जामठा गावातील ग्रामपंचायत कार्यालय आता कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत येत आहे. ग्रामपंचायत कार्यालयाच्या संपूर्ण परिसरात अस्वच्छतेने कमालीचा उंचांक गाठला असून या बिकट समस्येकडे मात्र तेथील ग्रामसचिव यांचे अक्षम्य दुर्लक्ष दिसून येत आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसराची जमीन समतल नसल्याने जोरदार पाऊस आल्यास तेथील परिसराला दरवर्षी तलावाचे स्वरूप प्राप्त होते. त्यामुळे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कामांकरिता येणाऱ्या ग्रामस्थांना तारेवरची कसरत करावी लागते. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालय परिसरात चिखल होत असल्याने पाय घसरून खाली पडण्याचे प्रकार नेहमीचेच झाले असल्याचे तेथील काही ग्रामस्थांच्या चर्चेतून पुढे आले आहे. आणखी किती दिवस या समस्येला तोंड द्यावं लागेल असा सवाल ग्रामस्थांकडून केला जात आहे. भाग क्रमांक दोन, मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.